Welcome मैत्रिणींनो, कशा आहात? चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मैत्रिणींनो, बेल आयकॉनला क्लिक करा, त्याचबरोबर स्क्रीनवर डबल टॅप करायला विसरू नका.
Welcome मैत्रिणींनो, कशा आहात? चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. त्याचबरोबर स्क्रीनवर टच करा म्हणजे एक लाईक मिळेल. मला ब्लाऊजला गोट मारायचा आहे मैत्रिणींनो, तुम्ही पाहू शकता मी क्रॉसमध्ये पट्टी कट करून घेतलेली आहे आणि त्याला वन साईड टिप मारून घ्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे क्रॉसमध्ये पट्टी काढली तर गोटला पलटी मारत नाही आणि खूप छान असा गोट तयार होतो. हे पहा, आपण वन साईड टिप मारून पट्टी तयार करून घेतलेली आहे आणि अगोदरच ह्या दोन्ही जी पट्ट्या आहेत, हुकाची आणि लुकाची पट्टी एकावर एक ठेवून व्यवस्थित बरोबर आहे की नाही ते चेक केलं होतं, चेक करायचं आहे जरूर. आणि हे पहा, अशा प्रकारे जॉईंट द्यायचं, पट्टी जॉईन करायची, अर्धा इंच बाहेरच्या साईडला ठेवायचं आहे. हे पहा, ओके, अशा प्रकारे अर्धा इंच पुढच्या साईडला एक्स्ट्रा सोडून आपल्यालाही अर्धा इंच फोल्ड करून रब करून घ्यायचं आणि जे शिल्लक कपडा आहे थोडासा थोडा थोडा कट करायचा, म्हणजे काय होतं गोट बारीक येतो. आता हा कडक आणि काठपदर साडीचा कपडा आहे तर त्याच्यामुळे थोडासा कट करावा लागेल, नाहीतर काय होईल गोट खूपच मोठा येईल. तुम्ही सुळसुळीत किंवा कॉटनचा सिंपल साधासा कपडा असेल तर कट नाही केलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. हे पहा, जे आता आपली आतमधली शिलाई आहे ती आपल्याला अशा प्रकारे बाहेरच्या साईडला घ्यायची आहे गोट म्हणून, पण वरच्या साईडने. हे पहा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला क्लिक करा. तर हे पहा, अशा प्रकारे जे आपण फोल्ड केलेला कपडा आहे बाहेरच्या साईडला आणि आतल्या साईडचा ब्लाऊजचा कपडा त्याच्या मधल्या भागी शिलाई चालली पाहिजे. खूप छान पायपिंग येते. आता नवीन असाल, प्रॅक्टिस करत असाल तर काय होतं, कधी कधी पायपिंगवर क-, शिलाई जाऊ शकते, तर काही नर्वस व्हायची गरज नाही. ज्यावेळेस तुम्हाला खूप प्रॅक्टिस होईल त्यावेळेस पायपिंग खूप छान येते. प्रॅक्टिसला वेळ लागतो नाजूक कामासाठी, ब्लाऊज आलं तरी पायपिंग यायला खूप वेळ लागतो. तुम्ही पाहू शकता मैत्रिणींनो, किती छान आणि सुंदर अशी पायपिंग आपली आलेली आहे पूर्ण सेम. आता अशाच प्रकारे आपण दुसऱ्या भागाची सुद्धा पायपिंग टाकणार आहोत, म्हणजेच दुसऱ्या भागाला सुद्धा गोट तयार करून घेणार आहोत. चॅनलवर असाल नवीन तर चॅनलला करा सबस्क्राईब, बेल आयकॉनला क्लिक केलं नसेल तर बेल आयकॉनला क्लिक करा. हे पहा, सेम त्याच प्रोसिजरमध्ये आपण ब्लाऊजला गोट मारून घ्यायचा आहे दुसऱ्या साईडला. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, स्क्रीनवर डबल टॅप करा. तर हे पहा, तर थोडं थोडं आतल्या साईडला कपडा कटिंग करायचा आहे, थोडासा सेम कपडा क-, कटिंग करायचा, नाहीतर गोट मो कमी जास्त मोठा किंवा बारीक होऊ शकतो.
तसं निघन.
हे पहा, हे जे कपडा आहे पायपिंगचा, ही आपली टीप आहे. असं कपडा बाहेरच्या साईडला घ्यायचा, हे अशा प्रकारे फोल्ड करायचा. हे पहा, आणि जी मधली लाईन आहे तिथे आपल्याला टिप मारायची. हे पहा, नवीन असाल तर थोडीशी बाहेरच्या साईडला येऊ द्या टिप, कारण का गोटवर टिप गेली तर फिनिशिंग येत नाही आणि नर्वस व्हायला होतं. मग गोटवर न जाणता थोडी गोटच्या साईडला आली तरी काही प्रॉब्लेम नाही, थोडीशी साईडला आली तरी ठीक आहे, पण गोटवर जाऊ देऊ नका. हे पहा, अशा पद्धतीने खूप छान गोट येतो मैत्रिणींनो. गोट आवडला तर कमेंट करा, सब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, त्याचबरोबर स्क्रीनवर डबल टॅप करा, आपल्या मैत्रिणींना शेअर करा. हे पहा, आता आपल्याला ब्लाऊजला हुकलूक बनवायचा आहे. हुकलुकाच्या खुणा करण्यासाठी टेप घ्यायची गरज नाही, व्यवस्थित खूण कशी करायची ते पहा. आता एक सेंटरला करायची, दोन साईडला दोन, व्यवस्थित आणि सेम अंतरावर येतात. नंतर या दोन्हीच्या मध्ये सेंटरला एक आणि ह्या दोन्हीच्या मध्ये सेंटरला एक, बरोबर पाच खुणा झालेल्या आहेत. तर अशा प्रकारे हुकाची खूण करणं खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो. कोणाकोणाला माहीत आहे ते मला सांगा. पहा, दोन वेळेस रब करायचा आहे हुकाचं घर, त्याच्यावर डबल शिलाई चालवायची गरज नाही. कमी वेळेत आणि थोड्या टाइमात हे हुक रेडी होऊ शकतं. हे पहा, फक्त तिथल्या तिथं जिथं हुक बसवायचं आहे तिथं फक्त रब करायचं, बाकी काही काळजी नाही. व्यवस्थित साईडला जाऊ द्यायचं नाही, त्याने काय होतं ब्लाऊजचे फिनिशिंग खराब होते. हे पहा, आपला गोट आणि ब्लाऊजचं हुक म्हणजे हुकाचं घर एकदम छान आणि फिनिशिंगमध्ये रेडी आहे. तर आपण ब्लाऊजची बाकीची फिनिशिंग फिटिंग पाहू. हे पहा, दोन्ही भागाला कटिंग म्हणजे कटिंग किंवा पाय गोट असेल हे पूर्ण रेडी केलेलं आहे. तर हेच पहा तुम्ही पाठीमागचा भाग आहे, थोडंसं मध्ये ब्रेक झालं नाही तर हा पाठीमागचा भागसुद्धा कसा रेडी करायचा तर आपण हे अगोदरच्या लाईव्हमध्ये पाहिलं आहे, पण थोडासा कनेक्शन प्रॉब्लेम होतो तर लाईव्ह बंद करून नंतर चालू केलं. खालचा भाग सव्वासा ठेवायचा आहे आणि वरचा त्याच्यावर ठेवून एक शिलाई लावून घ्यायची आहे. हे पहा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. बेल आयकॉनला क्लिक करा, त्याचबरोबर स्क्रीनवर डबल टॅप करा म्हणजे नवीन व्हिडिओ पाहायला मिळेल.
हे पहा, आता दोन शोल्डर आपण जॉईन केलेत, जसे खालचा भाग सव्वासा ठेवून कटोरीचा भाग जो आहे आपण तो वरच्या साईडला उलटा ठेवून आपण जॉईन केलेला आहे शोल्डर. तर आता ही सरळ टीप मारली मैत्रिणींनो, शोल्डर उतरू नये म्हणून आपल्याला कशी टीप मारायची आहे पाहू शकता तुम्ही. हे पहा, इकडल्या साईडला थोडंसं शोल्डरच्या वरी घ्यायचं आहे क्रॉस. हे पहा, रब करून आणि वरी घेऊन नंतर हाय त्या टीपवरून आपल्याला नंतर थोडंसं मुंड्याच्या साईडला क्रॉस आणायचं. आणि काय होतं, मुंड्यापाशी घुडी पडत नाही ब्लाऊजला आणि इकडचं खाली शोल्डरला टीप मारल्यामुळे शोल्डर उतरत नाही. तर खूप महत्त्वाची गोष्ट आहे ही. तुम्हाला आवडली तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा किंवा कमेंटमध्ये सुद्धा सांगू शकता. तर हे पहा, आपण मुंड्याच्या साईडला थोडंसं उतरवून घेतलं, नंतर टिपवर आणायचं आणि थोडंसं गळ्याच्या साईडला पण उतरवून घ्यायचं. हे पहा, स्क्रीनवर एक डबल टॅप करा मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला, लाईव्ह आवडलं तर. आता आपलं शोल्डर जोडून झालेलं आहे. हे पहा, एकदम व्यवस्थित आणि छान असं आपलं शोल्डर जोडून तयार आहे. हे पहा, आता आपण हे भाग व्यवस्थित ठेवायचे आहेत एकावर एक. आता क्रॉसमध्ये आपण पुढचा भागच फक्त कटिंग केला होता पेपर कटिंगमध्ये, तर त्याच्यामुळे खालचा भाग थोडासा एक्स्ट्रा आहे बाहेरच्या साईडला, तुम्ही पाहू शकता. Thank you मैत्रिणींनो, पहिलं लाईक कोणी केलं त्यांनी कमेंट पण करा. तर हे पहा, आपण काय केलं तर ज्यावेळेस ब्लाऊज कटिंग करीत होतो पेपर कटिंग, त्यावेळेस काय केलं तर हे जे वरचा भाग म्हणजे कटोरीचा भाग आहे तो क्रॉसमध्ये थोडासा कटिंग केला होता, म्हणून हे बॅक साईडचा भाग थोडासा शिल्लक आहे. तर तो पण आपण एक लाईन वळून घेऊन हवं असेल तर फिटिंगसाठी ठेवू शकता किंवा कटिंग करू शकता. हे पहा, थोडीशी शिल्लक आहे, अर्धा इंचापेक्षा जर कमी इकडं तिकडं होत असेल तर काही प्रॉब्लेम नाही, तो शिलाईचा प्रॉब्लेम असू शकतो. जर अर्धा इंचापेक्षा जर जास्त कमी जास्त होत असेल तर तो नंतर उकलून दुरुस्त करायचं, कारण का मैत्रिणींनो तिथे माप चुकलेलं असतं, नंतर ब्लाऊजला बसायला प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याच्यामुळे हे पहा, तर एकदम परफेक्ट आणि बरोबर आपले दोन भाग रेडी आहेत. चॅनलला लाईक केल्याबद्दल thank you मैत्रिणींनो. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला क्लिक करा. तर चला आता आपण स्लीव्ज लावायची पाहणार आहोत. व्यवस्थित भाग जॉईन केले, शोल्डर जॉईन केलं, ब्लाऊजला पायपिंग टाकली आणि ब्लाऊजचं घर तयार केलं, हुकाचं घर. आता आपण बाही जोडणे पाहणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता ही बाही खोलगट आहे आणि ही बाही उत्तळ आहे. हे पहा, तर आपल्याला खोलगट बाही पुढच्या बाजूला जोडायची आहे. तर अगोदर खोलगट बाही जोडायची आहे. तुम्ही पाहू शकता बाही जोडण्याची एकदम सोपी पद्धत. मी इथं कट लावलेला आहे, कट दिसत नसेल त्याच्यामुळे मी एक खून करून दाखवत आहे तुम्हाला. तर ही खून व्यवस्थित शोल्डरवर ठेवायची, जे आपलं दोन्ही भागाचं सेंटर असतं त्याच्यावर ठेवायचे शोल्डरवर, आणि जे कट लावलेला आहे तो शोल्डरवर ठेवून अशी बाही जोडायची. नवीन असाल बाही ताणली गेली वडली गेली तर कमी जास्त पडू शकते, घाबरायचं नाही. व्यवस्थित बाही जोडायची, थोडी जास्त कमी जास्त झाली तरी काही प्रॉब्लेम येत नाही. दंडघेरात व्यवस्थित फिटिंग केल्यावर काहीच प्रॉब्लेम येत नाही मैत्रिणींनो. हे पहा, इकडल्या साईडला बाही आपण जोडून घेतली. नंतर पाठीमागच्या साईडला बाही जोडण्यासाठी ब्लाऊजला पलटी मारायची. नंतर आपण जे अर्ध्या भागापासून बाही जोडली होती तिथून पुढे अर्धी बाही जोडायला चालू करायची. हे पहा, अशा प्रकारे कुठलाही कपडा न वडता जोड जॉईन करून घ्यायचे. थोडासा एक्स्ट्रा कपडा होता स्लीवचा तो कट करून टाकला मी. हे पहा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे पहा, मी बाहीला डबल टिप मारून घेतलेली आहे. तर हे असं सोडून आता आपण इकडल्या साईड बाही जोडायची आहे. नंतर सेम तसंच चेक करायचं आहे पहिल्यासारखंच, काही व्यवस्थित आहे की कमी जास्त आहे ते. स्लीव्ज व्यवस्थित ठेवायची. हे पहा, सेम तोच प्रॉब्लेम आहे, कारण का आपण फक्त पुढच्या साईडला अर्धा इंच क्रॉस कटिंग केलं होतं, पाठीमागच्या साईडला क्रॉस कटिंग केलं नव्हतं. तर आता हे अशा प्रकारे क्रॉस कटिंग करायचं, कारण का कंबरचं माप कमी असतं आणि छातीचं माप जास्त असतं फिटिंगसाठी, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम होतो. त्याच्यात काहीच प्रॉब्लेम नाही, तुमची कटिंग वगैरे चुकलेली नाही, एवढा लोड घ्यायची काही गरज नाही आहे. हे पहा, थोडंसं शोल्डर शिल्लक होतं पुढच्या साईडचं तर मी ते कट केलेलं आहे. आता आपण पुढच्या साईडला आणखीन खोलगट भाग आणि पाठीमागच्या साईडला उतळ भाग जोडायचा. सेम पहिल्यासारखं शोल्डरवर बाहीचा लावलेला जो कट होता तो कट ठेवायचा, नंतर शिलाई करून घ्यायची. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ब्लाऊज शिकायची असेल इच्छा असेल तर कमेंटमध्ये सांगा मैत्रिणींनो. हे पहा, आपण पहिल्या बाहीसारखीच वडता ओढत न करता आपण स्लीव जॉईन करून घेणार आहोत. बाहीला डबल टिप मारायची आहे. पहिली तुम्ही पाहिली नसेल तर त्याच्यामुळे मी दुसरी टिप मारून दाखवत आहे. बॉबिन संपलेली आहे मैत्रिणींनो.
आज मी आदित्यच्या इथं जाणार आहे.
कशाला?
ते प्रोजेक्ट करायला. ती आली बाहेर.
तिला येते का प्रोजेक्ट कराय?
हा.
होय, येतं का प्रोजेक्ट करायला? येतं? काय करतो? जोर बोल.
मम्मी, दहा वाजताच म्हणजे किती, नऊ वाजून
हम्म.
शाळा का सुटली?
तेहतीस मिनिटाला चार्जिंग सुरू.
बोल बोल ना.
ते मी हातातच ठेवला होता फक्त.
ए ए कुत्रे, इकडे.
काय?
शाळा कितीला सुटली?
तीन.
आता किती वाजले?
तीन त्रेचाळीस.